सैराट चित्रपटातून maharashtraच्या घराघरात आणि प्रेक्षकांच्या मनामनात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे rinku rajguru. सैराटमधील आर्चीच्या भूमिकेने रिंकूला प्रचंड लोकप्रियता मिळाली. तेव्हापासून अभिनेत्री rinku rajguruच्या सोशल मीडिया पोस्टची, तिच्या वैयक्तिक आयुष्याबाबतची सोशल मीडियावर नेहमीच चर्चा रंगलेली पाहायला मिळते. सैराटमध्ये परशाच्या प्रेमात आकंठ बुडालेली आर्चीचा ख्या आयुष्यातील परशा कोण हे जाणून घ्यायची तिच्या चाहत्यांना प्रचंड इच्छा असते. अशातच सोशल मीडियावर rinku rajguruचा व्हायरल होत असलेल्या फोटोवरून चर्चांना उधाण आलं आहे. अभिनेत्री rinku rajguru सोशल मीडियावर नेहमीच चर्चा होत असते. सोशल मीडियावर तिचे नवनवीन फोटो, व्हिडिओ तुफान व्हायरल होत असतात. अशातच अभिनेत्री rinku rajguruचा सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या एका फोटोने सर्वांचेच लक्ष वेधले आहे. या फोटोमध्ये अभिनेत्री rinku rajguru ही भारतीय जनता पक्षाचे खासदार dhananjay mahadik यांचे चिरंजीव krushnaraj mahadik यांच्यासोबत kolhapurच्या महालक्ष्मीच्या दर्शनाला गेल्याचे दिसत आहे. स्वतः krushnaraj mahadik यांनी हा फोटो आपल्या सोशल मीडिया पेजवरून शेअर केला आहे. युथ आयकॉन krushnaraj mahadik आणि अभिनेत्री rinku rajguru यांनी करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी देवीचे दर्शन घेतले असा कॅप्शन दिलेला हा फोटो सध्या तुफान व्हायरल होत असून त्यावर नेटक्यांनीही जोरदार प्रतिक्रिया दिल्या आहेत. काही नेटक्यांनी रिंकूच्या चेहऱ्यावरचे लाजणे वेगळंच वाटत आहे म्हणत जोडा छान असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. तर एका नेटक्याने लग्नाचं मनावर घेतलेलं दिसतंय असे म्हणत या व्हायरल फोटोवर बोलकी प्रतिक्रिया दिली आहे. थोडक्यात हा फोटो व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावर चर्चांना उधाण आले असून रिंकूच्या मनात चाललंय काय असा प्रश्न आता तिचे चाहते विचारू लागले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.